जय हिंद. मी शुभांगी सुकरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर आजची महत्वाची अपडेट आहे, अकरा तारखेची अपडेट सगळ्यांसाठी महत्वाची आहे, ज्याची आपण आतुरतेने वाट बघत होतो. मॅडम, सगळेच ग्राउंड चालू झालेले आहेत, फक्त मुंबई आणि पुणा बाकी आहे. तर कधी येणार आहे मुंबईची ग्राउंडची डेट? तर त्यासाठीच आजचा व्हिडिओ महत्वाचा आहे, कारण याच अपडेटमध्ये सांगितलेलं आहे की मुंबई शिपाई भरतीचं ग्राउंड कुठल्या तारखेपासून चालू होणार आहे आणि ठिकाण कुठलं आहे, कुठं होणार आहे हे ग्राउंड. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्वपूर्ण आहेच, त्यामुळे तुमच्या पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे आणि त्या विद्यार्थी मित्रांपर्यंत जरूर शेअर करा ज्यांचं मुंबईचं ग्राउंड आहे. तर पाहूयात आपण डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओमध्ये नक्की या अपडेटमध्ये दिलेलं तरी काय आहे. तर ही अपडेट आहे आपली अकरा जुलैची. विषयावरूनच तुम्हाला समजून जाईल की याच्यात सांगितलंय काय. ओके, काय आहे विषय? पोलीस भरती प्रक्रियेच्या मैदानी चाचणी आयोजनाचा समन्वय ठेवण्यासाठी बिनतारी संदेश संच कार्यान्वित करण्याबाबत. ठीक आहे, तर मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस ची आपली ही भरती आहे. तर भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप चाचणी दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस पासून, म्हणजे अठरा तारखेपासून मुंबई पोलीस शिपाई भरतीचं ग्राउंड चालू होणार आहे. कुठं होणार आहे? तर लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर ईस्ट आणि मुंबई विद्यापीठ मरीन लाईन्स या मैदानावर ही चाचणी जी आहे चालू करण्यात येणार आहे अठरा तारखेपासून. आता पुढची महत्वाची धक्कादायक बातमी ती म्हणजे एका दिवसाला किती उमेदवार येणार आहेत किंवा किती उमेदवारांचं ग्राउंड होणार आहे. तर सदरची पोलीस भरतीच्या मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरता प्रतिदिन आठ हजार उमेदवार, काय एका दिवसाला आठ हजार उमेदवार उपस्थित राहणार आहे, म्हणजे आठ हजार लोकांना पळवणार आहेत, सोबत नव्हे पण एका दिवसाला. तुम्ही पाहू शकता मग कशा पद्धतीने क्राऊड असेल तिथे. ठीक आहे, तर यासाठी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तर ठेवण्यात आलेला आहे, पाहिजेच तो महत्वाचा आहे. तर महत्वाची गोष्ट आता हीच आहे आपली की बाकी जी अपडेट आहे सगळी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर पाठवून दिलेली आहे. ओके, महत्वाचं आहे ते म्हणजे मुंबईला नुकताच कुठे भयंकर पाऊस पडायला सुरुवात झाली, आधी जरी कमी होता आता लगातार पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. यातच तुमचं ग्राउंड होणार आहे, तर स्वतःची व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. मॅटवर पळावं लागेल, त्यामुळे स्वतःला इजा होणार नाही या दृष्टीने अगदी जोर लावून पळायचंय. इजा पण नाही झाली पाहिजे आणि ग्राउंड पण ग्राउंड मध्ये पण टॉप लेवलला पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्हाला अजूनही थोडा वेळ आहे, थोडा वेळ म्हणण्यापेक्षा अजून पाच सहा दिवस आहेत, तर व्यवस्थित प्रॅक्टिस करा. ग्राउंडला जायच्या आदल्या दिवशी स्ट्रेचिंग वगैरे काही करू नका, आराम करा. ठीक आहे, तर अजून अशाच अपडेट हव्या असतील तर tikkar marathi police bharti YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, माहिती महत्त्वपूर्ण आहेच त्याच्यामुळे तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. Wish you all the best.